नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुस्लिम विकास परिषदचा 30वा वर्धापन दिन सोहळा संपन्न. परभणी मास्टर कॅफे येथे दिनांक 9/8/2025 रोजी वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी हाजी शेख शेरू शेख बुडन यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मुस्लिम विकास परिषद गेल्या 30 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये समाजाच्या हितासाठी व समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करत आहे. मुस्लिम विकास परिषदेचे महाराष्ट्रामध्ये 30 जिल्हाध्यक्ष कार्यरत आहेत. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गफार मास्टर, प्रमुख पाहुणे म्हणून जे डी शहा प्रदेश प्रवक्ते तसेच बीड जिल्हाध्यक्ष हाजी जाकीर शेख शेख, यवतमाळ जिल्हाध्यक्ष शेख बाबू बुलढाणा जिल्हाध्यक्ष हाजी शरीफ शेख, परभणी जिल्हाध्यक्ष हाजी शरीफ शेख, जिल्हा उपाध्यक्ष सरफराज शेख, तब्बू पटेल, लाला खान, परभणी तालुका अध्यक्ष तस्लीम खतीब, परभणी शहराध्यक्ष आरिफ गौस गुलाम यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संस्थेचे प्रदेशाध्यक्ष सत्तार इनामदार यांनी केले, तर सूत्रसंचालन अब्दुल नसीम जिल्हाध्यक्ष बुलढाणा यांनी केले. या कार्यक्रमाचे मुस्लिम विकास परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धोरण आहे की या महाराष्ट्रामध्ये आर्थिक परिस्थिती, आर्थिक दुर्बल घटक जे समाजामध्ये मोडतात, अशा लोकांना शासनाच्या मार्फत ज्या योजना आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचावा आणि त्याचा फायदा त्यांना लाभ व्हावा, हे ध्येय धोरण घेऊन मुस्लिम विकास परिषद या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे.
समाजाला काय
की आपण जे वेगवेगळे वेगवेगळे भावकी बिरादरी हे न करता सर्व मुस्लिम समाज एकत्र आहे आणि सर्व मुस्लिम समाजांसाठी आपण सर्वांनी काम करावं. इथं कोणताही जातीपात नाही, फक्त इथं मानवासाठी काम करायचं आहे. मानव हा श्रेष्ठ आहे आणि त्या मानवाला ह्या राज्यामध्ये, ह्या देशामध्ये कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, त्यांच्यावर अन्याय होऊ नये, ही भूमिका घेऊन मुस्लिम विकास परिषद महाराष्ट्रामध्ये काम करत आहे.
अभी मेरा तो इंशाअल्लाह ये कहना है कि मुस्लिम विकास परिषद का जो है तो हमारा आज का 30 साल हो गए हैं. 30 साल से हमारे सत्तार इनामदार साहब जो है तो इसके ऊपर मेहनत कर रहे हैं और इंशाअल्लाह आज उन्होंने जो है मेरे को जो है मुस्लिम विकास परिषद के उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष के पद पर उन्होंने मेरे को दी है और मैं उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ। और आज मेरे को इन्होंने जो जिम्मेदारी दी है, इंशाअल्लाह मैं अच्छे से इसको निभाने की कोशिश करूँगा और हमेशा मैं जो है तो ज़रूरतमंद के काम में आते रहता हूँ। जो भी ज़रूरतमंद लोग हैं मेरे से मिलते रहते हैं और मैं उनका काम करते रहता हूँ। और आपको सत्तार इनामदार साहब ने जो जिम्मेदारी मेरे को दी है और भी अच्छे से और ईमानदारी से निभाने की इंशाअल्लाह कोशिश करूँगा। सलाम अलैकुम।
मुस्लिम विकास परिषद के 30वें सालगिरह के मौके पर आज जो ये महाराष्ट्र के पदाधिकारियों की जो सालगिरह के मौके पर मीटिंग रखी गई है, जो महाराष्ट्र भर से आए हैं, जिस जिस शहर से आए हैं, वो अपना कीमती वक्त निकाल कर यहाँ आए हैं। ये कीमती वक्त इस प्रोग्राम का ज़ाया नहीं जाएगा, मैं ऐसी उम्मीद करता हूँ, क्योंकि आप आज यहाँ से जैसा शाह साहब की बातों से, कुछ ऐसे बातों से कुछ ले जाइए तो आपका ये आज का वक्त, कीमती वक्त ज़ाया नहीं गया, ऐसा आपको लग रहा है।
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.